या क्षणाची मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 9 ऑगस्ट रोजी अकोले शहरामध्ये दाखल होणार असल्याची अधिकृत माहिती हाती आली आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून जारी करण्यात आलेल्या अधिकृत पत्रकानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 9 ऑगस्टला सकाळी 10:15 वाजता ठाणे येथील त्यांच्या निवासस्थानावरून मुंबई विमानतळासाठी प्रस्थान करणार आहेत. तेथून विमानानं ते थेट शिर्डीला पोहोचतील आणि शिर्डीहून हेलिकॉप्टरने अगस्ती सहकारी साखर कारखान्यावर ते उतरणार आहेत. त्यानंतर दुपारी 12 वाजता अकोले शहरातील बाजारतळ येथे जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेला हजारो आदिवासी बांधवांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संबोधन करणार आहेत. याआधी अकोले पक्षप्रवेश घोटाळ्याच्या प्रकरणामुळे उपमुख्यमंत्री अकोले दौऱ्यावर येणार नाहीत अशा चर्चा सुरू होत्या. मात्र आता अधिकृत शासकीय माहितीनुसार त्यांचा अकोले दौरा ठरलेला असून नियोजित कार्यक्रमानुसार ते अकोलेमध्ये उपस्थित राहणार आहेत. या क्षणाची ही मोठी बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 9 ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी या दिनाच्या दिवशी अकोले शहरामध्ये उपस्थित राहणार आहेत.